जेल रोडच्या दुरुस्तीचं काम अखेर सुरू झाले असून नोट प्रेस समोर खडीकरण आणि डांबरीकरणाला प्रारंभ झालाय. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. याबाबत विविध पक्ष संघटनांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. नाशिक रोडच्या महत्त्वाच्या खराब रस्त्यांचं काम नवरात्रापर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचं महापालिकेचे विभागीय अभियंता निलेश साळी यांनी सांगितलंय. जेल रोडच्या मॉडेल कॉलनी चौकामध्ये आणि शिवाजीनगर चौकात दररोज वाहतुकीची कोंडी होत असते. मॉडेल कॉलनी चौकामध्ये गतिरोधक टाकण्याची नागरिकांची मागणी होत असून त्याबाबत लवकरच कार्यवाही केली जाणार आहे. जेल रोड प्रेस, बँका, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी असून दररोज हजारो नागरिक ये जा करत असतात. 6 महिन्यांपूर्वी जलवाहिनीसह अन्य कामांसाठी जेल रोड खोदण्यात आलं होतं. उन्हाळ्यामध्ये नागरिक, वाहनचालक, व्यावसायिकांना धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागला. तर पावसाळ्यात या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं वाहतुकीला अडथळे येत आहेत. मनसेनं खड्ड्यांमध्ये फुलं वाहून तर शिवसेनेच्या ठाकरे गटानं बैलगाडी आणून आंदोलन केलं होतं. अखेर महापालिकेनं या समस्यांची दखल घेत डांबरीकरणाला सुरुवात केली आहे. कोठारी कन्या शाळा ते इंगळेनगर सिग्नलपर्यंत प्रेससमोर पाणी पुरवठ्यासाठी जेल रोड खोदण्यात आला होता. या रस्त्यावर खडी टाकून डांबरीकरण सुरू झालं असून केला हायस्कूलच्या बाजूचा जेल रोडही दुरुस्त केला जाणार असल्यानं या बाजूचे खड्डे बुजवले जाणार आहेत. या कामानंतर बिटको चौकापासून जेल रोडच्या संत जनार्दन स्वामी दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवले जाणार आहेत. नाशिक रोडच्या वीर सावरकर उड्डाणपूल खड्ड्यांमुळे धोकादायक झाला. दत्त मंदिर सिग्नल सिन्नर फाटा दरम्यान खड्डे बुजवले जाणार असून विहितगाव सिग्नल ते सौभाग्यनगर, मालधक्का रोड, जयभवानी रोड या ठिकाणीही महत्त्वाचे रस्ते नवरात्राच्या आधी दुरुस्त केले जाणार असल्याचं निलेश साळी यांनी सांगितलंय. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.